चिंचवड विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नाना काटे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून चिंचवड विधानसभा मतदारसंघातील मतदारांशी पदयात्रेच्या माध्यमातून संवाद साधत प्रचाराचा धूमधडाका लावला आहे. या पदयात्रा प्रचार सभेत उमेदवार नाना काटे यांच्या समवेत प्रचार प्रमुख माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर व पदाधिकारी तसेच महिला, पुरुष, युवक, युवती यांचाही मोठा सहभाग दिसून येत आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून तुम्ही रिंगणात हे कोणतं व्हिजन घेऊन मतदारांपुढे चाललात?
पिंपरी चिंचवड शहर हे कसं डेव्हलप झालं आपल्याला माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष दादा आणि साहेबांच्या नेतृत्वामुळं या पिंपरी चिंचवड शहराचा विकास झालेला आहे आणि हा विकास पाहता ज्या पद्धतीने दादांच्या मार्गदर्शनामुळं रहाटणी पिंपळे सौदागरचा जो विकास झालेला आहे, एक मॉडेल वार्ड या पिंपरी चिंचवड शहरात तयार झालेला आहे. हेच मॉडेल वार्ड आम्ही चिंचवड विधानसभेमध्ये घेऊन जाणार आहोत. महाविकास आघाडीने जो निर्णय घेतला आहे, ठामपणे माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि त्या विश्वासाच्या आधारे संपूर्ण महाविकास आघाडी, Rashtrawadi Congress party, Shiv Sena, Congress, R P I, Kharat गट असेल, गवई गट असेल किंवा अनेक आमचे मित्रपक्ष असेल, सर्व ताकदीनिशी आम्ही या चिंचवड विधानसभेमध्ये उतरलेलो आहोत.
पिंपरी चिंचवडचा विकास अजित पवारांनी केला असं असलं तरी लक्ष्मण भाऊ जगताप या ठिकाणी तीन टर्म आमदार राहिले, मग चिंचवड राष्ट्रवादीच्या ताब्यात काय येऊ शकलं नाही?
लक्ष्मण जगतापनी विकास केला असं म्हणता येणार नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काळात विकास झालेला आहे, दादांच्या मार्गदर्शनामुळे विकास झालेला आहे. लक्ष्मण जगताप दोन हजार चौदाला भाजपमध्ये गेले आणि त्या दिवसापासून भाजपनी जे या शहराचं वाटोळं केलेलं आहे, हा भ्रष्टाचार केलेला आहे, संपूर्ण जनता जाणत आहे. जरी लक्ष्मण जगताप तीन टर्म आमदार होते, परंतु ते राष्ट्रवादीचे आमदार होते, दादा काम करत होते, कोणी व्यक्ती काम करत नाही इथं.
वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांना पाठिंबा दिलाय, त्याकडे कसे पाहता?
नाही, बाकीचे देखील आमच्याकडे अनेक मित्रपक्ष जॉईन झालेले आहे. वंचित गटाने शिवसेनेला देखील पाठिंबा दिलेला आहे. शिवसेना आमच्या बरोबर आहे, त्यामुळे महाविकास आघाडीबरोबर जे सर्व पक्ष आहेत ते आमच्या बरोबर आहेत.
बरं, मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एक विजन घेऊन जाणार आहोत आम्ही समोर, कारण ज्या पद्धतीनं पिंपळे सौदागरचं एक मॉडेल तयार दादांच्या मार्गदर्शनामुळे झालेलं आहे, रस्ते, लाईट, पाणी, फुटपाथ, सायकल ट्रॅक, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, गार्डन, प्लेग्राऊंड ह्या अनेक सुविधा या सौदागरमध्ये एक मॉडेलच्या स्वरूपात तयार झालेले आहे. हे मॉडेल घेऊन आम्ही या चिंचवड विधानसभेत जात आहोत.
अश्विनी जगताप यांच्याकडे सहानुभूतीची लाट आहे, नाना काटे यांच्याकडे कोणती लाट आहे?
आमच्याकडे कार्यकर्त्यांची लाट आहे.
बरं, विश्वास वाटतो?
शंभर टक्के.
तर आपल्यासोबत होते महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे. हे स्वतः प्रभागनिहाय दौरा त्यांचा सुरू आहे आणि त्या दौऱ्यानिमित्त आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी विजया वामन, आपलाआवाज.